बातमीपत्राची सुरुवात करतोय एका महत्त्वाच्या बातमीनं. मविआवर नेटकरी संतापलेत. अक्षय शिंदेच्या समर्थनात मविआ नेते आहेत. मविआ नेटकऱ्यांसोबत सत्ताधाऱ्यांच्याही निशाण्यावर आलेलं दिसतंय. अक्षय शिंदे पोलिसांसोबतच्या चकमकीत ठार झाला आणि त्यानंतर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवरती टीकेची राळ उठवली आणि यातूनच हा संघर्ष सुरू झाला. काल संध्याकाळपासूनच जेव्हा ही घटना घडली तेव्हापासून विरोधक हे सातत्यानं सत्ताधाऱ्यांवरती टीका करताना दिसत आहेत. मात्र आता महायुतीच्या अनेक नेत्यांनी हे विरोधकांना सुनवायला सुरुवात केलेली आहे. उडवला त्या बलात्काराला पण सुतक पडलंय महाविकास आघाडीला, अशा पद्धतीच्या समाज माध्यमांवरती आता पोस्ट यायला सुरुवात झाली आहे. अनेक पोस्ट आपण बघतोय. बलात्कारियों में सन्मान में, मविआ मैदान में. समाज माध्यमात काय प्रतिक्रिया या निमित्तानं या येत आहेत आपण पाहतो आहोत. अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया या समाज माध्यमांमध्ये दिसत आहेत. महाविकास आघाडीला आता समाज माध्यमांमधून चांगलाच विरोध होताना दिसतोय. मविआची भूमिका ही या संपूर्ण प्रकरणामध्ये समाज माध्यमांना न पटलेली अशा पद्धतीची भूमिका महाविकास आघाडी आणि त्या संदर्भातल्या पडलेल्या पोस्ट आपण पाहतोय. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र भुजबळ महाविकास आघाडीच्या वरती नेटकरी चांगलेच संतापल्याचं चित्र आता महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीने आता विरोधकांनी टीकेची राळ उठवलेली होती, सत्ताधाऱ्यांना निशाणावरती आणण्याचा प्रयत्न केला होता, मात्र आता समाज माध्यमच विरोधकांना सुनावत आहे. आपण विविध पो-, पोस्ट पाहतोय, ज्या पोस्ट आता समाज माध्यमांवरती प्रसिद्ध होत आहेत. उडवला त्या बलात्काराला पण सुतक पडलाय महाविकास आघाडीला, अनेक अशा पद्धतीच्या पोस्ट आता समाज माध्यमांमध्ये आपल्याला दिसून येत आहेत. बदलापूर अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदे हा पोलीस चकमकीत ठार झाला आणि त्यानंतर महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी सत्ताधारी आणि पोलीस यांना या संपूर्ण प्रकरणात दोषी धरण्यासाठी प्रयत्न केला, दोषी ठरवण्याचा प्रयत्न केला. ज्या महाविकास आघाडीनं बदलापूर रेल्वे स्थानकामध्ये दिवसभर